मानवता विकास मंडळ संचलित अध्यक्ष श्रीशैल दादा रणधिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पंचशील प्राथमिक मराठी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका महामाया श्रीशैल रणधिरे या अनेक शालेय उपक्रम राबवत असतात. शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक व इतर अनेक विभागात आपले कार्य सिद्ध करत आहेत. या कार्याची दखल घेऊन मनुष्यबळ विकास लोकसेवा अकादमी पुणे यांच्याकडून राज्यस्तरीय आदर्श मुख्याध्यापिका पुरस्कार महामाया श्रीशैल रणधिरे यांना विद्यारत्न नारी गौरव पुरस्कार 2024 या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या समारंभात 121 गुणवंतांचा सत्कार करण्यात आला. समारंभाचे प्रमुख पाहुणे सुप्रसिद्ध विचारवंत हरिभक्त परायण श्यामसुंदर महाराज सोन्नर यांनी केले. सुप्रसिद्ध साहित्यिक डॉक्टर सुनील सावंत हे या पुरस्कार सोहळा संमेलनाचे अध्यक्ष होते. हा पुरस्कार सोहळा शाही बँक्वेट हॉल, महर्षीनगर, गिरीधर भवन चौक, पुणे येथे संपन्न झाला. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल पंचशील प्राथमिक व माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक महालिंग येलगोंडे, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांकडून शाल, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. पुरस्कार मिळाल्याबद्दल शिक्षक, पालकवर्ग व विद्यार्थ्यांकडून कौतुक होत आहे.
काही जणांना परिस्थितीचा बाऊ करायचा नेहमी सतत मनामध्ये विचार असतो. काहीतरी कारण सांगितलं किंवा काहीतरी सांगितलं की परिस्थितीचं कारण नेहमी समोर करतात. तर प्रगती व्हायची असेल तर त्यासाठी आपण परिस्थिती कधीही सांगायची नाही. आपण आपल्या मनाशी ठाम निश्चय केला पाहिजे की आपली प्रगती ही आपण कशी करायची. आपण स्वतःला आधी मनामध्ये ठरवून आपल्या मनाशी खूणगाठ बांधली पाहिजे. सर्व विद्यार्थ्यांना मी हे सांगू इच्छिते की आपण परिस्थिती कधीही दाखवायची नाही. आपली कशीही परिस्थिती असो, त्या परिस्थितीवरती आपण मात करून पुढे गेलं पाहिजे. आपण आपल्या मनामध्ये ठरवलं पाहिजे की आपल्याला काय बनायचंय, काय करायचंय आणि यावरतीच आपण, या जोरावरती आपण पुढे जाऊ शकतो. आपण मनामध्ये ठरवलं पाहिजे की आपल्याला काय बनायचं आहे आणि त्यालाच आपल्या आईवडिलांचा सपोर्ट असतो. आई वडील हे आपल्याला सतत सपोर्ट करीत असतात. त्यांनी तुम्हाला कधी परिस्थितीची जाणीव होऊ देत नाही. त्यांनी सतत तुम्हाला सपोर्ट केलेला असतो आणि त्या सपोर्टच्या जोरावरच आपण उंच भरारी घ्यायची असते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.